Sanej Ayurvedic food supplement and medicine. हिंगोली जिल्ह्यामध्ये काही दिवसांपूर्वी अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आले. नदी नाल्या काठाची जमीन खरडून गेली तर अनेक ठिकाणी पिकामध्ये पाणी साचल्यामुळे पिकांचे अतोनात नुकसान झाले. शहरी भागात अनेक घरांमध्ये पाणी शिरले. या पाण्यामुळे घरातील वस्तू या खराब झाल्या. सोयाबीन, तूर, कापूस इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अशा भयानक परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना व नागरिकांना अजूनही मदत मिळालेली नाही. तर या शेतकऱ्यांना व नागरिकांना तत्काळ मदत जाहीर करावी व संपूर्ण जिल्ह्यामध्ये तत्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा अशा मागणीचं निवेदन माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी जिल्हाधिकारी हिंगोली यांच्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिले. निवेदनावर भास्कर बेंगाळ, बाबूराव पाटील वडतकर, शेख नईम शेख लाल, नामदेव पवार, एकनाथ शिंदे, साद अहमद, आकाश जगताप, अमर शुक्ला, नुमान शेख नईम, संतोष जगताप, वसंतराव तायडे, उल्हास पाटील, जहीर खान पठाण, रंगनाथ घोंगडे, गजानन पाटील गोरेगावकर, फुलाजी शिंदे, दाजीबा पाटील यांच्या सह्या आहेत.
आणि आज आम्ही गेल्या तीन चार दिवसापासून जे हिंगोली अ, विधानसभा मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीचा सर्वे केला असता, त्या गावांना भेटी दिल्या असता या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये अम, पिकं वाहून गेली आहेत. हळद वाहून गेली, सोयाबीन वाहून गेली, तुरीचं नुकसान झालं आणि त्यामुळं अ, सरसकट ओ- ओला दुष्काळ जाहीर करावा ही आमची या ठिकाणी अ, काँग्रेस पक्षातर्फे त्या ठिकाणी मागणी आहे. आणि दुसरं म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे जनावरं वाहून गेले, दुभत्या म्हशी वाहून गेल्या, अ, दुभत्या गायी वाहून गेल्या, इतकेच नाही भाकड जनावरंसुद्धा त्या ठिकाणी वाहून गेले, त्यासुद्धा त्या त्याचासुद्धा पंचनामा होऊन त्या प्रमाणात त्या शेतकऱ्याला मोबदला देण्यात यावा यासाठी हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. शासनानं लवकरात लवकर लवकरात लवकर त्यासाठी अ, काळजी घ्यावी. आणि विशेष बाब म्हणजे शहरामध्ये तर एवढं पाणी त्या ठिकाणी शेजारीच कयाधू नदी नदी असल्यामुळे शहरामध्ये एक दहा नगरामध्ये त्या पाणी घुसलं आणि त्या ठिकाणचं जीवनमान अजूनसुद्धा सुधारलेलं नाही. शे लोकांना खायला त्या ठिकाणी धान्य नाही, ते सुद्धा लवकरात लवकर धान्याची प- पुरवठा करावा आणि ज्यांचे घरं पडले त्यांना मदत करावी यासाठी हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे.
आज माननीय आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन अ, विनंती करण्यात आलेली आहे की हिंगोली शहरातील अ, आझम कॉलनी भागातील अनेक विभागामध्ये, त्याच पद्धतीने बावनखोली, अ, महादेववाडी, बांगरनगर इत्यादी अनेक अ, विभागामध्ये अ, प- अतिवृष्टीमुळे अ, लोकांचे अ, अतोनात नुकसान झालेले आहेत. त्या विभागात आजपर्यंत अम, पंचनामे सुरू झालेले नाहीत. ते लवकरात लवकर करून अ, त्यांना अ, त्वरित अनुदान द्यावं, शासनातर्फे अनुदान द्यावा अशी मागणी अ, आज माननीय आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर यांनी माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देऊन विनंती केलेली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.